गुजरातमध्ये विमान अपघातामध्ये उरणमधली असलेली नावागावची मैथिली पाटील याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मैथिलीने आपल्या हालाकी परिस्थितीमध्ये शिक्षण घेत हवाई सुंदरी होण्याचं स्वप्न अखेर बाळगलं आणि तिने यशस्वी करून घेतलं. मात्र काल जे आहे जॉब जाण्यासाठी काल घरातून निघाली आणि काल दुर्घटना घडलेली आपल्यासमोर येताना दिसून येते. तिच्या परिवारामध्ये आई, बहीण, भाऊ असा परिवार आहे आणि हालाकीची परिस्थिती शिक्षण घेत असताना तिने एअर इंडियामध्ये सुद्धा तिला नोकरी मिळाली होती. त्यामुळे संपूर्ण उरण मतदारसंघामध्ये आणि पनवेल मतदारसंघामध्ये शोककळा पसरलेली आहे आणि मी तिच्या निवासस्थानी समोर आहे आणि पूर्ण जे आहे त्यांच्या परिवारामध्ये आई आणि जे आहेत नातेवाईक ते गुजरातला दाखल झालेले आहेत. 10 वाजता जे आहे हॉस्पिटलमध्ये ते जाणार आहेत. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बागडेसह विकास मिरगणे, साम टीव्ही, उरण, रायगड.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.